पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संसदेत वक्फ बोर्डाच्या विरोधात जी दुरुस्ती झाली ती तात्काळ रद्द करण्याबाबत भारतीय दलित पॅंथरतर्फे विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
इधर से आप पीछे से पीछे से मामू, पीछे से आप।
आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून की भारत सरकारने, आता केंद्र सरकारने जो काही विधेयक मांडलेला आहे त्यामध्ये वक्फ बोर्डाच्या जो काही कायदा आहे तर त्यामध्ये सुधारणा करणे हे आम्ही मान्य करू शकतो, परंतु नवीन कायदा त्यात आणणे आणि त्या जमिनी हस्तगत करणे हा मुस्लिम समाजात खूप मोठा अन्याय आहे. कारण सर्वात महत्त्वाचं काय आहे की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा अगोदरच सांगितलं होतं की बाबा तो कायदा तिकडं बुद्धगयाच्या महाबोधी विहाराच्या याच्यामध्ये तो चालू असताना हा कायदा म्हणजे आणून ज्या ज्या काही जमिनी आहेत त्या ताब्यात घ्यायच्या आणि त्या बलाढ्य जे काही समजा आहेत, मग अडाणी असतील, अंबानी असतील किंवा जे असतील, तर त्यांच्या घशात घालण्याचं काम आहे. तर त्याचा सर्वप्रथम आम्ही भारतीय दलित पॅंथरच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि आपल्या माध्यमातून त्यांना आपण कळवावं किंवा हा जो आहे त्याच्या सुधारण्याचा कायदा जो आहे तर हा रद्द करण्यात यावा, यासाठी आम्ही सर्व भारतीय दलित पॅंथरचे पदाधिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने आता निवेदन देतो.
एक मिनिट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
वकाफ कायदा रद्द, वकाफ कायदा रद्द, वकाफच्या जमिनी मुस्लिमांना, वकाफच्या जमिनी मुस्लिमांना अरे मिळत कशा नाही, अरे मिळत कशा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त साहेबांना वकाफ बोर्डच्या ज्या काही जमिनी आहेत, हे जो लोकसभेनं जो काही कायदा मंजूर केला तो रद्द करण्यात यावा. मुस्लिम समाजाच्या वकाफच्या ज्या जमिनी आहेत त्या त्यांच्याच उदरपोषणासाठी त्या राहू द्याव्यात अशी मागणी या निवेदनामध्ये आम्ही केलेली आहे. आपल्याला माहीत असेल की वकाफ बोर्डाच्या जमिनी ज्या आहेत ह्या कायदा करून या केंद्र सरकारनं रिटर्न घेण्याचं काम या मुस्लिम समाजावर फार मोठा अन्याय आहे. खऱ्या अर्थानं हजारो वर्षापूर्वी ह्या जमिनी ज्या आहेत ह्या मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहेत, परंतु अदानी अंबानी यांच्या घशामध्ये ह्या जमिनी घालून यांच्यावर पैसा मिळवायचा हा सरकारचा डाव आहे. अहो यांना कुठलंच काही पुरत नाही. काल परवाला रमाईनगर या भागामध्ये झोपडपट्टीतल्या लोकांना लालूच दाखवली की तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर बांधून देऊ, या आशेखाली त्यांचे फॉर्म भरून घेतले आणि त्यांना उठवून दिलं. आजही ते लोक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. म्हणजे या सरकारचा मुस्लिमांच्या विरोधात, दलितांच्या विरोधामध्ये अनेक कायदे करून यांना छेड करण्याचं काम हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. आणि म्हणूनच आज या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं मी धिक्कार करतो. मुस्लिम समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे, खऱ्या अर्थानं हा समाज अज्ञानी आहे असं मला वाटतंय. आज मुस्लिम समाजावर अन्याय होत असताना किती या ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक असले पाहिजे होते, परंतु या समाजाला आजपर्यंत खऱ्या अर्थानं अन्याय अत्याचार सहन करण्याचंच यांना फक्त समजलेलं आहे. त्या अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी रस्त्यावर येणं या समाजाला जमत नाही आणि म्हणूनच भारतीय दलित पॅंथर सामाजिक चळवळीच्या वतीनं आज या ठिकाणी केंद्र आणि राज्य अधिकार भारतीय दलित पॅंथरच्या वतीने संपूर्ण मराठवाडाभर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही या प्रशासनाला आम्ही देत आहोत.
भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा.
आज भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन इशारा देण्यात आलेला आहे की वक्फ बोर्ड हे विधेयक जे केंद्र शासनाने मंजूर केलेलं आहे हे एक प्रकारचा तो घाला घालण्याचं काम हे केंद्र शासन करत आहे आणि हळूहळू या मुस्लिम समाजाच्या ज्या जमिनी आहेत तर या जमिनी कोणाच्या मक्तेदारी नाही, तर ह्या जमिनी म्हणजे शेकडो वर्षापूर्वी ह्या इनामी दिलेल्या जमिनी आहेत आणि ह्या जमिनी ताब्यात घ्यायच्या, कारण त्यांनी सांगितले की मस्जिद असेल, मदरसा असेल, ह्या जमिनी ज्या आहेत ह्या आम्ही हात लावणार नाही, परंतु ज्या रिकाम्या जागा आहेत त्या घेऊ आणि डेव्हलप करू आणि त्यांचे पैसे जे येतील ते दुसऱ्या समाजाला उपयोगात आणू. याचा अर्थ हळूहळू ते म्हणजे पख कापण्याचं काम हे केंद्र शासन करत आहे. त्याचा सर्वप्रथम भारतीय दलित पॅंथरच्या वतीने, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघाच्या वतीने जाहीर निषेध आम्ही करत आहोत.